नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? गेले ज्या दोन माझ्या क्लिप्स होत्या त्या वय चोरी प्रकरणावरती होत्या आणि त्याला दणकून प्रतिसाद तुम्ही दिलेला आहे. स्पष्ट सांगतो की पंच्याण्णव टक्के लोकांनी ह्याचा बरोबर संदर्भ देऊन अडचणी काय आहेत महाराष्ट्र क्रिकेटमधल्या वय चोरीच्या ह्याच्यावरती बोट ठेवलेलं आहे. पाचच टक्के लोक असे आहेत की जे तरी भलकटलेल्या विचारांनी चालत आहेत. म्हणजे मी अगोदर त्याच्यामध्ये सांगितलेलं होतं की अहो, वैभव सूर्यवंशी हे उदाहरणादाखल एक टक्क्याची फक्त गोष्ट आहे, नव्याण्णव टक्के हा महाराष्ट्रातल्या क्रिकेटमधल्या वयचोरीचं प्रकरण आहे. पण तरीही जे लोक नीट बघत नाहीत, जे लोक नीट वाचत नाहीत, त्यांनी लगेच त्याच्यावरनं टीकास्त्र सोडलेलं आहे. काही जणांनी ते अत्यंत घाण भाषेत सोडलेलं आहे, त्यामुळे काही जणांना मी ब्लॉक सुद्धा करून टाकलेलं आहे, कारण अशी लोक आपल्याला नको आहेत. परंतु आज मी वय चोरीबद्दल बोलणार नाहीये, ते स्टेशन मागे गेलेलं आहे. आज मी I P L बद्दल बोलणार आहे, कारण आता लीग फेज संपत आलेली आहे. अगदी प्रत्येक संघाचे दोन तीन दोन तीन सामने उरलेले आहेत आणि चित्र आता हळूहळू स्पष्ट व्हायला लागलेलं आहे. त्याच्याबद्दलच मी बोलणार आहे, कारण प्ले ऑफमध्ये कोण कोण जाणार आहे, कुठल्या टीम खाली गेल्या आहेत, त्याची कारणं काय आहेत, हे सगळं बोलणार आहे. त्यामुळे अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. या वर्षीच्या I P एलमध्ये खरोखर काही संघांनी दाखवलेलं सातत्य हे कबूल करायलाच लागेल आणि याच्यामध्ये प्रामुख्याने मी दोन टीमचं नाव घेतो. एक आहे गुजरातची टीम आणि दुसरी आहे बँगलोरची टीम. म्हणजेच एक आहे शुभमन गिलची टीम, एक आहे विराट कोहलीची टीम. आणि यांनी या संपूर्ण स्पर्धेमध्ये आतापर्यंत झालेल्या सामन्यांमध्ये जे सातत्य दाखवलंय ते वाखाणण्याजोगं आहे. एकीकडे शुभमन गिल आणि साई सुदर्शन हे सुरुवातीला अप्रतिम बॅटिंग करतायत, एक पाया रचून देत आहेत आणि त्याच्या जीवावरती नंतर बटलर सारखा खेळाडू हा एनकॅश करतोय आणि त्यामुळे विजयाचे दरवाजे आहेत ते गुजरात संघाकरता उघडलेले दिसत आहेत. दुसरीकडे ते सातत्य विराट कोहली सुद्धा राखून दाखवत आहे आणि त्याच्या संघातले बाकीचे जे प्लेयर्स आहेत ते कधी हा चमकतोय, कधी तो चमकतोय. परवा त्या रोमारियो शेफर्डनी काय मारले, देवा रे देवा. दोन ओव्हर उरलेले असताना बऱ्यापैकी धावा या कंट्रोलमध्ये होत्या आणि दोन ओव्हरमध्ये त्यांनी चोपन्न रन्स केल्या. हो, काय मारलंय, चौदा बॉलमध्ये त्रेपन्न रन्स आज कशाला म्हणतात. परंतु या गोष्टी बँगलोरच्या चिन्नास्वामी स्टेडियमवरच होऊ शकतात. मी गेल्या वर्षी नाही, त्याच्या अगोदरपासून सांगत आलेलो आहे. मला काही जुन्या जाणत्या खेळाडूंनी सांगितलेलं आहे की या ग्राउंडची काहीतरी कमाल आहे. इथं मारलेला बॉल असा कधी जात नाही, कमान टाकून जात नाही, टेक ऑफ केलेला <laughs> रॉकेट सारखा जातो आणि त्यामुळे चांगले मारलेले फटके सुद्धा सहजी सिक्सरला जातात, मिसटाईम झालेले शॉट सुद्धा सिक्सरला जातात. या मैदानावरती बॉलरची कत्तल होते अक्षरशः, त्यांच्यावरती हल्ला बोल होतं, ही गोष्ट आपण बघितलेली आहे.
पण म्हणून रॉयल चॅलेंजर्स बँगलोरचं क्रेडिट कमी करता येणार नाही, कारण आत्ताच्या घडीला त्यांचा संघ सातत्याने चांगला खेळतोय. एक सामना यश दयालनी ज्या पद्धतीने शेवटच्या ओव्हरमध्ये बॉलिंग टाकली आणि चेन्नईला विजयापासून रोखलं, सुंदर मानायला पाहिजे या गोष्टी. गुजरातचा संघ सगळ्याच बाजूनी चांगला खेळतोय आणि मगाशी जे मी म्हणत होतो, गुजरात संघामध्ये म्हणायला गेलं तर पहिले तीन बॅट्समन महत्वाचे आहेत आणि याच्यामध्ये शुभमन गिल आणि साई सुदर्शन हे सलामीला सातत्याने अप्रतिम कामगिरी करतायत. हे एकीकडे उदाहरण आहे, दुसरीकडे डेक्कन चार्जर्सचं उदाहरण आहे की या संघामध्ये सहा सात बॅट्समन होते. बाप रे बाप, सुरुवातीला असं वाटलं होतं हा संघ काय आता धुमाकूळ घालणार खरोखर I P एलमध्ये, परंतु तसं झालेलं दिसत नाहीये. आणि याच्या बाबतीत माझ्यासकट बऱ्याच जणांचे अंदाज चुकलेले, ते कबूल करायला अजिबात लाज वाटत नाही. कारण क्रिकेटमध्ये अजून एक गोष्ट म्हणली जाते, if you cannot do do it with five you cannot do it with seven or eight. ही गोष्ट बॅटिंग ऑर्डरच्या बाबतीत म्हणली जात की उगाच तुम्ही मारुतीच्या शेपटीसारखी बॅटिंग ऑर्डर वाढवत गेलात तर दुसरीकडे बॉलिंग वीक होते आणि प्रत्येक खेळाडू हा विचार करतो मी आऊट झालो तरी काळजी नाही, नंतरचा खेळाडू होत नाही आहे, आणि मग त्या नादामध्ये सगळेच खेळाडू बेजबाबदारपणे खेळतात. त्यामुळे एका मॅचला दोनशे ऐंशी केला, एका मॅचला दोनशे चाळीस धावा अशा चेस करून दाखवल्या की न भूतो न भविष्यती. अभिषेक शर्मासारखा खेळाडू आहे, तगडा आहे, परंतु तो काय ट्रॅव्हिस हेड काय यांच्या फॉर्मला धक्का लागलेला आहे. त्यामुळे डेक्कन चार्जर्सचा संघ खाली गेलेला आहे आणि उलट्या बाजूला गुजरातचा संघ हा सातत्य राखल्याने वरती गेला आहे. आणि याच्यामध्ये शुभमन गिल आणि साई सुदर्शनची बॅटिंग बघायला खूप मजा येते. कारण तुम्हाला सांगतो, मी अगोदर सुद्धा ही गोष्ट सांगितली, काही काही खेळाडू असे आहेत की जे मार झोड करत सुटतात, प्रत्येक बॉल सिक्सर मारायला जातात, कधी ती इनिंग लागते कधी नाही लागत. तशी गोष्ट शुभमन गिल आणि साई सुदर्शनची नाहीये. सिक्सर ते मारतायत का? मारतायत, पण डोळे बंद करून फटकेबाजी करताना ते दिसत नाही, डोळे उघडे ठेवून, कारण त्यांच्या मागे क्रिकेटच्या म्हणजे फलंदाजीतलं तंत्र ही गोष्ट जी आहे ती त्यांच्या पाठीशी आहे. त्यामुळे त्यांना घाबरायचं कारण नाही. फक्त समोरची टीम हा नक्की विचार करत असणार की सुरुवातीच्या दोन तीन ओव्हरमध्ये जर का आपल्याला गुजरात संघाच्या विकेट्स मिळाल्या तर नंतर त्यांच्या बॅटिंगला संधीच मिळालेली नाहीये, ते जर का अडचणीत सापडले तर त्यांना बेल आउट कोण करणार, हा मुद्दा मला सांगायचा होता. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे मुंबई इंडियन्सनी सुरुवातीच्या काही सामन्यांमध्ये धपाधप पराभव स्वीकारलेले होते आणि नंतर मात्र त्यांचा विजयरथ सुटलेला आहे. ही गोष्ट मुंबईच्या टीममध्ये बऱ्याच वेळा आपल्याला बघायला मिळालेली की मुंबई इंडियन्स सुरुवातीला मागं असते आणि नंतर ते झपाट्याने पुढे येतात. याला मला वाटतं दोन महत्वाची कारणं आहेत. पहिलं कारण म्हणजे त्यांचे चार फास्ट बॉलर जबरदस्त कामगिरी करतायत. ट्रेंट बोल्ट आहे, दीपक चहर आहे, बुमरा आहे आणि कप्तान हार्दिक पंड्या आहे.
हे चार फास्ट बॉलर सातत्याने चांगली बॉलिंग करतायत. नुसते ते रन्स रोखत नाहीयेत, विकेट्स काढतायत. सुरुवातीच्या पहिल्या ओव्हर्समध्ये ट्रेंट बोल्ट तर विकेट काढतोच काढतो आणि आता दीपक चहर त्याला ऍड झालाय. बुमराला मारायची हिंमत कोणाचीही होत नाहीये. एका मॅचमध्ये करुण नायरनी त्याला धारेवरती धरलं, बघताना आश्चर्य वाटलं, परंतु तो जर का एक अपवादाचा मुद्दा सोडला तर बुमराला मारायचीच हिंमत होत नाहीये. आणि हार्दिक पंड्या चाणाक्ष टी ट्वेंटी बॉलर झालाय. आणि दुसरी मुंबई इंडियन्स करता महत्वाची गोष्ट म्हणजे सूर्यकुमार यादवचं सातत्य. अफलातून बॅटिंग तो करतोय. अर्थातच मुंबईचा राजा ज्याला म्हणतात रोहित शर्मा हा सुद्धा आता जबरदस्त फॉर्म मध्ये आलेला आहे. गेल्या काही सामन्यांमध्ये त्यांनी केलेली बॅटिंग ही बहारदार, त्याच्या ओरिजिनल बॅटिंगची आठवण करून देणारी आहे. रिकल्टन असू देत, तिलक असू देत, या सगळ्यांच्या मध्ये सुद्धा ते आता हळूहळू ती चमक दिसायला लागलेली आहे. पण खरं जे सातत्य आहे ते सूर्यकुमारमुळे आलेलं आहे असं माझं तरी मत आहे. याचबरोबर दोन टीमचा अजून इथं उल्लेख करायला लागेल. एक म्हणजे डेक्कनच्या दिल्ली कॅपिटल्स, कारण सुरुवातीच्या काळामध्ये अनपेक्षितरित्या त्यांनी सुंदर कामगिरी करून दाखवलेली होती. सातत्याने ते विजय मिळवत गेले आणि त्यामुळे ते चार्टमध्ये वरती होते. गेल्या काही सामन्यांमध्ये त्यांना थोडासा काय म्हणतात त्याला फॉर्मचा धक्का लागलेला दिसतोय, त्यामुळे ते आत्ता खाली आलेले दिसत आहेत. पण तरीही मला असं वाटतं अक्षर पटेलच्या नेतृत्वाखाली त्यांनी दाखवलेलं सातत्य हे कौतुकास्पद आहे आणि म्हणून प्ले ऑफच्या शर्यतीतनं त्यांना बाहेर काढता येणार नाही. आणि या प्ले ऑफच्या शर्यतीमध्ये शेवटचा जो संघ आहे, जो आत्ता चांगलाच दरवाजा ठोठावतोय, तो म्हणजे पंजाबचा संघ. कोणालाही अपेक्षा नव्हती की पंजाबचा संघ इतकी अप्रतिम कामगिरी करून दाखवेल, कारण गेल्या वर्षी ज्या श्रेयस अय्यरनी कलकत्ता नाईट रायडर्सला कप्तानी करत असताना विजेतेपद मिळवून दा-, दा-, दिलं, त्याला कदाचित जास्त पैसे मोजून सुद्धा राखायची गरज होती का, हा आता कळीचा मुद्दा झालेला आहे. हे प्रोफेशनल स्पोर्ट आहे. काही जण म्हणतील हा खेळ नसून पैशाचा व्यवहार आहे, पण तुम्ही, अ, नॅशनल एन बी ए बघा, तुम्ही आईस हॉकी बघा, तुम्ही युरोपियन फुटबॉल बघा, तुम्ही लॅटिन किंवा स्पॅनिश फुटबॉल बघा, याच्यामध्ये हे प्रोफेशनलिझम दिसतो. खेळाडू पैशाकरता क्लब बदलतात, त्याच्यामध्ये मला चुकीचं वाटत नाही. त्याचं कारण असं आहे की हा खेळ फ्रँचायझी स्पोर्ट आहे, हा देशाचा खेळ नाही आहे. इथं फ्रँचायझी स्पोर्टमध्ये या गोष्टींचं महत्त्व असतं. म्हणून के के आरनी विचार करत असताना श्रेयसला राखायला पाहिजे होतं का, हा मनात मुद्दा डोकावून जातो. कारण त्या श्रेयसला जबरदस्त ऑफर पंजाबनी दिली, तो तिकडं शिफ्ट झाला. आणि मला तरी असं वाटतं की रिकी पॉन्टिंगचं याच्यामधलं योगदान हे तेवढं मोठं नाही आहे, कारण त्यांनी आपल्या खेळाडूंना संघामध्ये घेऊन घोळ घालून ठेवलेला होता. याच्या उलट श्रेयस अय्यरनी बॅटिंगही कडक केली आहे, प्रभसिमरनसारख्या खेळाडूंनी सातत्य दाखवलं आहे, आर्यासारखा तरुण खेळाडू आहे ज्यांनी काही मॅचेसमध्ये दणकून बॅटिंग करून दाखवली आहे. पण खरं त्यांचं जे कौशल्य आहे ते अर्शदीपसारख्या बॉलरमध्ये आहे, कारण तो सातत्याने पंजाबकडनं खेळत आला आहे.
बॅटिंग मजबूत आहे आणि त्याला बॉलिंगची साथ मिळते, हे आत्ता चित्र दिसतंय. म्हणून प्ले ऑफची शर्यत ही रंगात आलेली असताना मला मुद्दा एवढाच मांडावासा वाटतो, मुंबई, गुजरात आणि रॉयल चॅलेंजर्स बँगलोर या तीन संघांना प्ले ऑफ गाठायची सर्वात जास्त संधी आहे. चौथ्यासाठी मात्र, चौथ्या जागेसाठी मात्र घमासान क्रिकेटचं युद्ध रंगणार आहे आणि या क्रिकेटच्या युद्धामध्ये पंजाब आणि दिल्लीला जास्त संधी आहे असं माझं तरी मत आहे. दुसऱ्या बाजूला चेन्नईचा संघ आहे, रॉयल नंतर राजस्थानचा संघ आहे, हे गटांगळ्या खाताना दिसत आहेत खरोखर. आणि याच्यामध्ये एकच मुद्दा मला महत्त्वाचा वाटतो आणि ते म्हणजे ऑक्शनच्या वेळेला, लिलावाच्या वेळेला तुम्ही योग्य खेळाडूंची बांधणी आपल्या संघामध्ये ओढण्यासाठी केली नाही, त्या गोष्टी थोड्याशा लक्ष दिल्या नाहीत आणि म्हणून त्यांना हे फटके सहन करायला लागत आहेत असं माझं तरी मत आहे. बॅड फॉर्मची गोष्ट आहे आणि क्रिकेटमध्ये हीच गोष्ट आपल्याला दिसते, वारंवार दिसते की एकदा क्रिकेट कुठल्या तरी संघावरती, कुठल्या तरी खेळाडूवरती रुसलं तर त्याचे काय हाल होतात, किती गटांगळ्या त्याला खायला लागतात, किती अडथळ्यांची शर्यत पार करायला लागते, हेच या दोन संघाच्या या वर्षीच्या कामगिरीतनं आपल्याला दिसतंय. माझे अंदाज मी तुमच्यासमोर मनमोकळेपणाने मांडलेले आहेत. तुमचे अंदाज काय आहेत? मला तरी वाटतं, परत सांगतो, मुंबई इंडियन्स, गुजरात आणि त्याच्याबरोबर रॉयल चॅलेंजर्स बँगलोर या तिघांची शक्यता प्ले ऑफला जाताना मला जास्त वाटते. पंजाब आणि दिल्लीचा संघ हा त्यांचा पाठलाग करतोय असं मला वाटतंय. कुठला असा संघ तुम्हाला वाटतोय की कदाचित तो मुसंडी मारून मागणं येऊन पुढं जाईल? तुमचा अंदाज तुम्ही जरूर मांडा. फक्त त्याच्याकरता माझं फेसबुक पेज, इंस्टाग्राम अकाउंट आणि यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.